मोबाईल चोरीला गेल्यानं एसटीत चढलेल्या तरुणीनं आकांडतांडव केला. त्यामुळे धावती बस पोलीस ठाण्यात वळती करण्यात आली. त्या ठिकाणी पोलिसांच्या झडतीनं असंख्य प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागल्याची घटना शनिवारी सकाळी घडली आहे. याशिवाय तब्बल पाऊण तास एसटीचा खोळंबा झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. घटना काय घडली पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्य परिवहन महामंडळाची बस ही मलकापूर आगारातून खानदेशातील कुऱ्हा गावाकडे निघाली. शहरातील तहसील चौकात पहिल्या थांबावर शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नम्रता ही तरुणी चढली. रेल्वे पुलाखालून मुक्ताईनगर रस्त्यावर पुढे जात असतानाच त्या तरुणीनं तिच्या जवळचा मोबाईल गायब झाल्याचा आरडाओरडा करत आकांडतांडव केला. अभियांत्रिकी विद्यालयाच्या थांब्यावर गाडी थांबवून वाहक लोखंडे यांनी नम्रता हिची विचारपूस केली. त्यांनी संबंधित फोनवर फोन लावला, तो रिसीव्ह कोण करत नव्हतं. मग त्यांनी तरुणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र ती ऐकायला तयार नसल्यानं वाहकानं एसटी पोलीस ठाण्यात वळवण्याचं चालकाला सांगितलं. पोलीस ठाण्यात ही एसटी थांबवण्यात आली. त्या ठिकाणी पोलिसांनी झडती घेतली, परंतु मोबाईल आढळून आला नाही. त्यानंतर पोलिसांनी दमदाटी देखील केली. तब्बल 30 मिनिटांच्या झडतीनंतर एसटीच्या नोंदी घेण्यात आल्या. यात प्रवाशांना मात्र अनाठाई मनस्ताप सहन करावा लागला. त्यातल्या त्यात कुठल्याही प्रकारची चूक नसताना एसटीचा तब्बल पाऊण तास खोळंबा झाला.